पुरे.
51,500ला मार बरं आता, मार थाप.
मित्रांनो, 51,500ला या ठिकाणी व्यवहार केलेला आहे. 51,500ला केला का व्यवहार? या इथे उभे राहा बरं तिथं समोर.
51,500.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. बाजार चांगला भरलेला आहे मित्रांनो. बाजारामध्ये बरेच गाई विक्रीसाठी आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण गायींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, 9 एप्रिलचा बाजार आहे मित्रांनो हा. पाहू शकता या ठिकाणी बऱ्याच गाई या ठिकाणी सेलिंगसाठी आलेल्या आहेत. कालवडी पण असतात, गाई पण असतात. व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो या बाजारामध्ये. हे तुम्हाला मी पूर्ण चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. क्वालिटीच्या गाई असतात मित्रांनो. व्यवहार चांगला या ठिकाणी. बुधवारचा बाजार तो मंगळवारपासून हा बाजाराला सुरुवात होऊन जाते मित्रांनो. हे पहा, या ठिकाणी बऱ्याच गाई आलेल्या आहेत विक्रीसाठी. एक नंबर व्यवहार आहे. तुम्हाला पूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार मी यातला. बाजार कसा आहे, काय आहे. हे पहा, क्वालिटी वगैरे गाईंची. या ठिकाणी गाईचा व्यवहार चालू मित्रांनो. आलेले घेण्यासाठी बरेच जण.
हा, नमस्कार.
नमस्कार, कोणते मागताय ते? ही मागतायत, बरोबर.
हे अभि मागतोय दादा.
कितीला मागितला यांनी?
ही मागितली 50,000ला. आकाश एकणार माझं नाव.
50,000ला, बरोबर.
जय श्रीराम.
तुम्ही किती सांगितले मग त्यांना?
आम्ही 60 सांगितलं.
60 सांगितले, बरोबर.
त्यांनी 60 सांगितले, आम्ही 50ला मागितली.
50ला मागितले तुम्ही, त्यांनी 60 सांगितले,
हो हो.
हा, चार दात आहे.
बरोबर. दादा ते कुठले हे दादा ते?
हा, ही आम्ही समनापूर.
समनापूरचे आपण, बरोबर बरोबर.
समनापूर. मी अशोकनगर, श्रीरामपूर.
करा
बरं, बोला
बरं,
व्यवहार करा.
बरं, बोल बरं.
बोला बरं दादा.
बघा कारवाड, बघा, चार दात.
दादा, बोलू का एक शब्द?
क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. घ्या बरं पुढे जरा.
एक शब्द बोलू का?
क्वालिटी पाहू शकता आपण. चांगली क्वालिटीची या ठिकाणी लाईव्ह व्यवहार चालू आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
एक कंडिशन बघा कारोडीचा.
हे पहा,
नाही सोडत ना.
सोनं आहे ती, सोनं 24 कॅरेट.
हे पहा, क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी चांगली. कशी दाताला कशी असेल?
दोन दात आहे, दोन दात.
दोन दात आहे. किती अंदाज येत?
दोन
पहिले रू.
पहिला रुई का?
दात दादा.
किती आणलेले होते मग आपण?
बोला बरं.
हा, आज त्यांनी
किती आणले होते आज?
4-5 होते.
चार पाच आणल्या.
4-5 आणलेले होत्या, बरोबर.
हो,
करा ना व्यवहार करा ना.
बरं, बोला बरं.
बरं, बोला बरं.
बोलले आता.
आम्ही फायनल सांगितली.
बरं, ते सोड रे.
तुमचे चिरकांड्या उठून राहिले देशामध्ये.
ए, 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 ए,
हा.
हा, फक्त बोला बरं.
ए, ते नको बोलू रे, ते नको बोलू रे. मामा, हात ठेवा.
नाही, हात नाही ठेवा, ठेवा, ठेवा.
चावला.
ठेवा हात.
बोलू का एक शब्द?
बोला. पूर्ण हा.
ते सात होते तिकडे. तुला ताप मारायची आहे का?
काय पोळा आहे बरं, तुला कळत नाही का?
तुला ताप मारायची आहे का? तुला ताप मारायची आहे का?
मामाला
काय रे मामा,
कुलूक बस करून राहिलं.
युट्यूब वर दिसले पाहिजे.
ते दिसले
बरोबर,
हा.
पाहिजे मामाचं बघ.
नक्की नक्की.
येणार तुमचे चिरकांड्या उठून राहिले.
नाव काय आपल्याला? नाव काय आपलं?
धोंडीभाऊ रामभाऊ बाण.
नाव आपलं, गावाचं नाव?
नाव सांगा.
बरोबर.
खांबावरून.
डायरेक्ट सगळ्या महाराष्ट्रामध्ये आपण दिसन.
आपली संगमनेर तालुका. हा.
संगमनेर तालुका हा.
संगमनेर तालुक्याचा.
गोळवे का?
पाहुणे ते.
हे आमचे सेठ संघ दोन शब्द चालवले.
हो ना, त्यांचं काय नाही, त्यांची मुलाखत घेतलेली पहिले आधी पण मी.
हा, घेतली घेतली.
हो.
माझी मला काही सेपरेट आहे.
<laughs>
हा, एकदम सेपरेट.
बरं, बोला बरं.
मार रे ताप.
अरे नाही नाही, बळजबरी केली.
अरे त्यांनी बळजबरी केली, मी तिथे पण
बस तेवढं लय झाली आता.
आमचे तेवढे आखरी आले.
मार. अरे कुलूक बस रे.
अरे काय
तुम्हाला सोडायची असली तर सोडा.
ए बोला, उसकी जबान गई तू 53,000 है क्या? हा
आहे क्या?
नाही नाही
म्हणायची, हा म्हणायचं म्हणायचं करा.
आहे क्या?
हे काय म्हणतात ऐकू द्या.
आहे क्या?
नाही नाही, 50च्या पुढे नाही बुवा आपल्या, 50च्या पुढे चालतच नाही.
बोकस
मग पुढे या पर होईल, बोल बरं तू.
मग आता काय बोलणार आहे राव मग?
नाही ना, आम्हाला भाडं आहे, थोडं आहे, पुढं पावती आहे, पुढं पावती आहे, भाडं आहे.
अरे गंज 80 9 आपल्या मार्केट
पावती आहे, भाडं आहे, लांब जायचंय.
पावती त्यांच्या पावती त्यांनी गाई बाहेर काढून द्यायची.
काय
काढायची ना मग.
ए ए मामा, दे मन मोकळे.
एक रुपया, एक रुपया नाही, तुम्हाला बोललो ना.
आता ते आता काय बोलावं त्यांच्या समोर?
50ला सोडा त्यांनी.
50 लाख कसं काय सुटत तात्या कारवाड?
पावती गाई बाहेर काढून देणार 47 बोलणार होतो
गेला तरी गाई बाहेर बोला.
त्यांच्याकडून 200 रुपये राहत्या.
200 पावती देईल.
आम्ही, 47च बोलणार होतो.
हा.
तुम्ही 40 बी बोलले तर आम्हाला राग नाही.
हा
तुम्ही 40 सांगा.
हा,
हा,
तुम्ही गिरीक राज आहे, 10 रुपयाला मागितले.
पण तुमच्या शब्दा पुढे मी बोललो का?
पण हे तुमचे तुला उडून राहिलं चिरकांड.
500 रुपये देऊन
नाही हो मामा, अहो व्यापार करायचा आहे, त्यांना 2 रुपये भेटले तर आपल्याला
500 रुपये वरता. हॅलो,
हा,
देईन ना, आहे का नाही?
500 रुपये देऊ, चल.
लोणी ते
नाही नाही
500 रुपये सांगितले का आपण वरतून?
हा, वरती 500
हा
बरोबर.
सोडा गाई, 500 रुपये
बोला बोला.
गाई बाहेर
नाही, जाऊ द्या, 500 रुपये गेले.
अहो दादा, मार्केट कमी आहे म्हणून गाई भेटत, या रुपयाला गाई भेटू राहिली का तुम्हाला?
तुम्हाला द्यायची का आता? आता द्यायची असली, द्यायची असली तर द्या.
हो द्या, मन मोकळे द्या,
गोगरला बोला ना फिरा.
मन मोकळ्या द्यायची.
मन मोकळे द्या.
गोगरला हात लावून काय
ओ शेठ, देऊन टाका आता, त्यांना भाडं थोडं लांब जायचंय.
हा, लक्ष्मी किचकिच घालायची नाही.
हा तना पेस्कू लेके धोला बरोबर.
दे नाही, जाऊ दे, गरीब माणसं आहे, दे नाही
काय
फक्त
दे नाही गाडं.
बेनी गेली आता.
ए, तुला ना अबे
भाडा देंगे तुझे, भाडा दूंगा मैं, भोगर दूंगा पूरे पूरे भोगर.
हा, गोगर गोगर
51,500ला मार बरं आता, मार थाप.
मित्रांनो, 51,500ला या ठिकाणी व्यवहार केलेला आहे. 51,500ला केला का व्यवहार?
हो.
गाई उभे राहा बरं तिथं समोर आहे.
51,500ला दिली.
बरोबर, आपण करून दिलेला आहे व्यवहार 51,500ला.
हो, आकाश एकनार माझं नाव.
बरोबर, या उभे राहा.
या पुढे या तुम्ही, मी दिसलो पाहिजे.
मालकाला घ्या,
घेणार या घेणार.
पुढे या.
घ्या ना द्या. हा चला.
नमस्कार, नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम.
कसा केला व्यवहार आपण?
आता आहे ना ते 60,000 सांगत होते, मग नंतर 55 वर आले, तर मग आम्ही 51,500ला आम्ही गाई घेतली.
बरोबर, हो हो, 51,500ला आपण व्यवहार करून दिलेला आहे.
हो, पहिलं रू गाय.
पहिला दोन जाती.
बरोबर, कसा वाटला यांचा व्यवहार?
व्यवहार कसा वाटला दादा?
व्यवहार चांगला वाटला, व्यवहार चांगला यांचा आला.
चांगलं.
यावर चांगला आहे.
बरोबर, तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
अरे गाय बी चांगली आहे.
माझं नाव नंबर आकाश एकनार, माझा नंबर घ्या 8080126522.
बरोबर, तसेच बरोबर.
आकाश एकनार माझं नाव.
मित्रांनो, जे आपण शेतकरी मित्रांना जर गाई खरेदी करायची असेल तर यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे, यांच्याशी संपर्क साधून आपण गाई खरेदी करा. क्वालिटी मस्त होती. दोन दात होती काही,
दोन
दोन दात.
दाताला दोन दाती.
हा.
काही दुधाला कशी असेल अंदाजे?
ही कम से कम 18 किंवा 20 लिटर चालन.
आता गाभण आहे काही?
हो, गाभाने.
किती दिवस घेणार आहे आता ही?
हे 12 किंवा 10 दिवस घेईन.
12 किंवा 10 दिवस घेणार आहे.
हो, गाय दाखवा त्यांना ओढून.
बरोबर. मित्रांनो, दुधाला पण चांगली शेतकऱ्यांनी घेतली. घ्या बरं जरा पुढे गाय वगैरे.
हो, गाय गाय ओढून घ्या.
भाऊला.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. चांगला व्यवहार यांचा 51,500ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
बाजार गांडोय नाही तर कारवड होती 80,000चा माल.
बाजार जरा मंदीवर असल्यामुळे व्यवहार चांगला करून दिला आहे.
भाऊने गाय घेतलेली, भाऊने गाय घेतली.
असं आहे का? नाव सांगा आपलं परत.
गंगाराम दिलीप भांड.
गंगाराम दिलीप भांड.
भांड.
कसं वाटलं व्यवहार वगैरे चांगला यांचा आला?
यावर चांगला आहे.
बरोबर. किती घेतले आपण आज?
एकच घेतली.
एकच घेतलेली.
एकच घेतली, एकच.
शेतकरी आहे का आपण?
हो, एकच दिली मी घेऊन.
बरोबर, चालेल.
जय श्रीराम.
जय श्री सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले होते आपण आज?
आज आहे ना 7 गाई आणलेले.
बरोबर. तर सध्या बाजार कसे भरताय आपल्यावाले?
बाजार कमी आहे सध्या आता आहे ना उन्हाळ्यामुळं.
बाजार जरा मंदीवर आहेत.
पाणी आपलं पाऊस कमी झाल्यामुळं पाणी कमी आहे जरा लोकांना आणि चाऱ्याचा बी थोडासा तुटवडा आहे, त्याच्यामुळं थोडा कमी.
बरोबर बरोबर. 6-7 गाई आणले होते आपण. बरोबर, खरी बात आहे. उन्हाळ्याचं तापमान जास्त असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये हा बाजार जरा मंदीवर असतो हा बाजार.
हा हो, मंदी आता सध्या मंदी आहे बाजारमध्ये.
बरोबर बरोबर. आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात गायींचे?
व्यवहार आहे ना तसेच हात घालूनच होत्या.
हात घालून व्यवहार होता. म्हणजे जर ओळखीचे आले तर उधार पण करता का आपण?
हा, उधार पण भेटते गाय काय.
1-2 दिवसाचे ओळखीचे आले तर.
हा, 2-3 दिवसाच्या अगोदर.
बरोबर. तर आपल्याकडे आज 5-6 गाई आणलेल्या त्यात आपली खरेदी कुठली असते नेमकी?
आपले खेड्यापाड्याचे जे शेतकरी वर्ग राहतो ना, त्यांच्या गाय आपण घेतो, बाजारमध्ये आणून विकतो.
खेड्यापाड्याची खरेदी असते. बरोबर बरोबर. आपल्या बाजारामध्ये कोणकोणत्या जातीचे गाई येतात मग?
आता बघा, ABS boule एक नंबरची जाते, ती 40+ 30+च्या असतात.
हा, बरोबर बरोबर
त्याच्यानंतर HF आहे किंवा होल्स्टीन आहे, जर्सी आहे, गिर क्रॉस आहे, अशा भरपूर जाती राहत्या गायामध्ये.
बरोबर. हो हो, बरोबर. आणि रेंज कशी असते मग गाईंची या ठिकाणी?
रेंज आता सध्या आहे ना 60-65ची रेंज चांगल्या गाईची, 70-75 अशी चालू.
हो, 60-65च्या. बरोबर. या ठिकाणी कुठून कुठून शेतकरी येतात मग घेण्यासाठी?
आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून हे लोक येत असतात इथं.
बरोबर.
व्यापारी वर्ग जास्त असतो या लोणीच्या बाजारमध्ये आणि शेतकरी वर्ग हा थोडा कमी असतो.
या लोणीच्या बाजारामध्ये कमी असतो, व्यापारी वर्ग जास्त असतो.
हा, व्यापारी वर्ग जास्त असतो.
बरोबर.
म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे महाराष्ट्रातल्या जेवढे उपबाजार भरतात ना, ते लोणीमधून खरेदी करतात आणि तिथे जाऊन विकित्या असं आहे.
आणि हो, बरोबर, विकतात आपण. बरोबर. आणि कोणकोणते बाजार करता मग आपण?
आता मी स्वतः का मी एक आळेफाटा, कोपरगाव आणि लोणी असे 3 बाजार.
हो हो, बरोबर. हा सर्वात मोठा बाजार आहे म्हणजे.
हा यो मोठा बाजार आहे जरा.
बरोबर. आपली घरी पण दावा नसते, जर शेतकरी आला चॅनलच्या माध्यमातून राहता आपल्याला.
हो, घरी आपल्या 10-5 गाई राहतात कंटिन्यू. हा, तिथं पण देतो आपण गाय.
बरोबर. आपण गाभण आणि जनलेली गाईची काय गॅरंटी देता मग शेतकऱ्यांना?
सडाची सड मुक अंगपडी किंवा गायींना दूध नाही दिलं त्याला, किंवा काही काही गायांचं आपण दुधाच्या बोलीव पण देतो काही गाय.
बरोबर. बोलीवर पण देता आपण. काही दुधाची कॅपॅसिटी कशी असते इथं?
आता कॅपॅसिटी 20, 22, 25 सर्वसाधारण गाईचं असते.
20-22 देता का पण नक्की? तेवढे तेवढे दूध देता का नक्की पण?
हा हो, 100% द्या, 100.
100% देतात. पहिल्या दुसऱ्या जाप्याला असतात गाई आपल्या संपूर्ण.
पहिल्या झोप्याला थोडे कमी देत्या, पण दोन.
बरोबर.
पुन्हा शाबीत
तुम ब्लॉग बनाते हो? क्या नाम है आपका यूट्यूब चैनल?
10-12 दिवस आरामशीर घेणार आहे.